महाराष्ट्राला पावसानं झोडपून काढलेलं आहे. राज्यात पावसामुळे हाहाकार उडालेला आहे. दरम्यान चिंतेची बाब म्हणजे पुढील 24 तासांमध्ये राज्यात पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. IMDकडून राज्यातील 7 जिल्ह्यांना रेड अलर्ट तर उर्वरित सर्व जिल्ह्यांना हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं पुढील 48 तास राज्यात पावसाचा जोर कायम राहणार आहे. आज हवामान विभागाकडून मुंबई, ठाणे, जालना, रायगड, पालघर, नाशिक आणि पुणे या जिल्ह्यांना रेड अलर्ट पावसाचा देण्यात आलेला आहे. तर उर्वरित सर्व जिल्ह्यांमध्ये देखील मुसळधार पावसाचा इशारा आहे. दरम्यान आता मुसळधार पावसापेक्षाही मोठं संकट येण्याचा धोका निर्माण झालेला आहे. वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट सुरू असलेला मुसळधार पाऊस असाच सुरू राहिल्यास राज्यातील अनेक भागांमध्ये पुन्हा एकदा पूर परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. पुरामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. संभाव्य परिस्थिती लक्षात घेता 17 जिल्ह्यांसाठी आपत्कालीन संपर्क क्रमांक जारी करण्यात आलेले आहेत. दरम्यान पुढील काही तासांमध्ये राज्यात पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. आधीच काही जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. जर पाऊस असाच राहिला तर पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे अतिमहत्त्वाचं काम असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा घरातच थांबा, असं आवाहनही शासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. राज्यात पावसामुळे मोठं नुकसान झालं असून हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली गेलेली आहे. याचा शेतकऱ्यांना प्रचंड फटका बसला आहे. शासनाकडून युद्ध पातळीवर मदत सुरू करण्यात आलेली आहे. आता परिणामी कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अतिवृष्टीची शक्यता आहे. या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस येण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसामुळे शहरी पूर येण्याची शक्यता आहे. या परिस्थितीचा सामना करण्यासाठी NDRF आणि SDRF आणि लष्कराच्या तुकड्या सज्ज ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही काळजीही घेतलीच पाहिजे.